आणि एक महत्त्वाची बातमी Mumbai तनं समोर येते. Shivaji park इथे झाडावर चढून एकानं आंदोलन केलंय. करप्शन फाईट असं फलक हाती घेत तो झाडावर चढला. गळ्यामध्ये साखळी आणि कात्री घेत आत्महत्येची धमकीही दिली. खाली उतरण्यासाठी अग्निशमन दलाचे आता प्रयत्न सुरू असलेले पाहायला मिळत आहेत. ही घटना Mumbai मध्ये घडलेली आहे. दादर या ठिकाणी शिवाजी पार्कवरती बरेच झाडे आहेत, त्यातल्या एका झाडावरती हा चढलाय आणि त्याचं आंदोलन सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, नेमकं काय म्हणणं आहे या व्यक्तीचं?
प्रज्ञा, सकाळची घटना आहे. दादर परिसरामधली, Shivaji park परिसरामधली एक व्यक्ती जो एक फिल्म डिरेक्टर आहे असं त्याचं म्हणणं आहे, तो झाडावर चढलेला आहे, त्याला न्याय हवाय. त्याचं म्हणणं आहे की करप्शन फाईट अशा प्रकारचे बॅनर्स त्याच्या हातामध्ये दिसत आहेत. फिल्मसाठी त्याने पैसे मागितले होते, मात्र ते पैसे त्याला मिळाले नाहीयेत आणि यासाठी त्याच्यावरती अन्याय झाला असं त्याचं म्हणणं आहे. मराठी दिग्दर्शक जे आहे त्यांच्यावरती सतत अन्याय होत आहे आणि म्हणून या विरोधात उपोषण करण्यासाठी ही व्यक्ती झाडावरती चढलेली आहे. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या इथे पोहोचल्या आहेत. त्या व्यक्तीला खाली उतरवण्याचे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत, मात्र ती व्यक्ती ऐकत नाही आहेत. गळ्यामध्ये साखळी अडकवून आणि झाडांवरती बॅनर लावून ही व्यक्ती इथे उपोषण करत असल्याचं म्हणताय, मात्र पोलीस आणि अग्निशमन दलाकडून प्रयत्न सुरू आहेत आणि त्या व्यक्तीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनुसरून देखील एक पत्र दिलं आहे की वारंवार अन्याय केला जात आहे मराठी माणसांवर, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि यामुळे तो उपोषण करत आहे. प्रज्ञा.
नक्कीच करप्शन फाईट असा फलक त्यांनी हाती घेतलेला आहे. थेट दोषारोप तो नेमका कोणावर करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. लवकरात लवकर त्याला खाली उतरवलं जावं अशी आता अपेक्षा आहे.